नरेंद्र मोदी देशातील भ्रष्ट लोकांचे सरदार, वायकर सुद्धा भाजपच्या वॉशिंग मशीनमधून स्वच्छ, नाना पटोले यांची टीका. शिवसेना शिंदे गटाचे खासदार रवींद्र वायकर यांच्यावर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप होत असताना मुंबई पोलिसांनी त्यांना क्लीन चिट देणं म्हणजे भाजपच्या वॉशिंग मशीनमधून वायकरांना स्वच्छ केल्याचं आणखीन एक प्रकरण आहे. मोदी सरकार हे ईडी आणि सीबीआय या दोन कार्यकर्त्यांच्या मार्फत राजकारण कसं करतं हे देशानं पाहिलं आहे आणि अशी एखादी घटना समजू शकतो, पण अनेक उदाहरणं आहेत आणि वायकर त्यातील एक प्रकरण आहे. नरेंद्र मोदी हे देशातील भ्रष्ट लोकांचे सरदार आहेत अशी बोचरी टीका काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केली. नागपूरमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलताना नाना पटोले पुढे म्हणाले की वायकर प्रकरणावर फारसं बोलण्यात काहीच अर्थ नाही. लोकसभा निवडणुकीआधी पक्ष बदलून ते सत्ताधारी पक्षाबरोबर गेले होते तेव्हाच त्यांनी सांगितलं होतं. त्यामुळे मुंबई पोलिसांनी त्यांना क्लीन चिट देऊन फाईल बंद केली, यात नवल वाटण्यासारखं काहीही नाही असंही नाना पटोले म्हटलेलं आहे त्यांनी. पुण्यात महिला वाहतूक पोलिसावर पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न करण्यात आल्याच्या घटनेवर संताप व्यक्त करत पटोले म्हणाले, राज्यात कायदा सुव्यवस्था कुठे राहिली आहे? महाराष्ट्र पोलिसच सुरक्षित नाहीत ही परिस्थिती आहे. गृहमंत्री devendrafadnavis हे फक्त घोषणा करतात, कृती मात्र काहीच नाही. जेलमधील आरोपींना VIP treatment मिळते, ससून रुग्णालयात उपचाराच्या नावाखाली आरोपींना 5 स्टार व्यवस्था दिली जाते. पोलीस आणि प्रशासन कुठे आहे हेच कळत नाही. नागपूरमध्ये रामझुलावर मद्यधुंद कार चालकाने 2 मुलांना कारखाली चिरडून मारण्याची घटना झाली आणि ती केस कमजोर करण्यासाठी पोलिसांवर दबाव होता, त्यामुळे या आरोपींना लागलीच जामीन मिळाला. धनदांडग्या घरातील आरोपींना कसलीही भीती राहिलेली नाही आणि म्हणूनच पोलीस महिला पोलिसाला जाळण्याची हिंमत होते असंही पटोले यांनी म्हटलेलं आहे.
हो, रवींद्र वायकर यांना क्लीन चिट दिलेली आहे आणि त्या क्लीन चिटमध्ये असं म्हटलेलं आहे की मुंबई महानगरपालिकेकडून गैरसमजातून ही तक्रार दाखल झाली होती. इतकं मोठं प्रकरण आणि गैरसमजातून ही तक्रार असं आता म्हटलं आहे.
असं आहे, वायकरांनी ज्यावेळेस ते लोकसभेचे उमेदवार झाले त्यावेळेसच त्यांनी या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की मोदी सरकारच्या बद्दल त्या ईडी आणि सीबीआयच्या माध्यमातून, त्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून ते राजकारण कसं करतात, त्यांच्याकडे गेलं की वॉशिंग मशीनमध्ये धुतलं जाते, हे आपण अनेक चित्र पाहिलेले आहे. त्याच्यामुळे मला आता ही चर्चा फार काही महत्वाची आहे असं मला वाटत नाही, कारण एखादी घटना झाली तर आपण मान्य करू. भ्रष्ट लोकांचा सरदार आज देशामध्ये कोण असेल तर नरेंद्र मोदी आहे, हे आता देशातल्या लोकांना कळलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की वायकरांचा प्रश्न हा फार आता घेऊन चालावा असं मला वाटत नाही.
पुण्यातील महिला वाहतूक पोलीस कर्मचाऱ्याच्या अंगावर पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न झाला.
महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्था कुठे राहिली आहे? पोलीसच सुरक्षित नाही महाराष्ट्रात. त्यामुळे फडणवीसांना आम्ही ते वारंवार सांगतो की तुम्ही गृहमंत्री आहात राज्याचे, नुसत्या घोषणा करण्याने नाही, कृतीमध्ये काय?
जेलमध्ये असलेले जे लोक आहेत त्यांच्यासाठी पोलीस लोक VIP treatment देतात. जे जेलमधून त्यांना हॉस्पिटलमध्ये यायचं तर त्याला पंचतारिक व्यवस्था केली जाते. ससून हॉस्पिटल त्याचं एक मोठं केंद्रबिंदू झालेलं आहे. त्यामुळे <clears throat> प्रशासन, सरकार आणि त्याच्यातलं प्रशासनातला पोलीस हा आता कुठं या कळायलाच कारण म्हणजे आपण आता नागपूरची घटना आपण पाहिली, जी रामझुलावर जे दोन पोरांना मारलं गेलं, त्यांना कशी मदत केली प्रशासनाने ते आपण पाहिलं. त्याला पूर्ण राजकीय हस्तक्षेप होता. ती कसं केस कमजोर करायची, पोलिसावर कसा दबाव होता ते आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे पोलिसांचीच किंमत या सरकारने कमी केलेली आहे. त्याचा परिणाम आहे की मुंबईमध्ये वाहतूक लेडीज पोलिसांवर पुण्यात ही घटना घडणं हे स्वाभाविक.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.